क्या बात आहे, गाई आल्या का? क्या बात आहे. गौ मातेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बोला गौ माता की. दोन विषय निघला तर गौमातेचं या कार्यक्रमामध्ये आगमन झालेलं आहे. आपण कुठं आरमोरीला कार्यक्रम केला होता, आरमोरीला पण आम्ही कार्यक्रम केलेला होता, तिथे सुद्धा गौमातेचं आगमन झालेलं होतं. कारण त्या गौमातेला सांगायचं आहे, दादा आता या देशामध्ये गौमाता मला वाटते नावापुरती राहणार काही काळाच्या नंतर. कारण गौमातेचं रक्षण करणं हा प्रत्येक हिंदूंचा कर्तव्य नाही तर धर्म आहे असं मला वाटते. ती गौमाता म्हणत असेल कदाचित कि इस पापी युग में गौ माता का कोई नहीं रखवाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला. अरे जो सबको दूध पिलाती है उसका ही खून बहाया, धिक्कार है जिसने गौ माता का मांस नोच कर खाया, अरे मांस नोच कर खाया. जो सबको जीवन देती है उसका ही वध कर डाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला. गाय वाचली पाहिजे, कारण पहिला विष्णू अवतार प्रभू श्रीरामांचा होता. या राम अवतारामध्ये त्या देवाला गायीची साथ मिळाली नाही, गायीची सेवा करण्याचं भाग्य मिळालं नाही. दुसरा अवतार प्रभू श्रीकृष्णांनी घेतला आणि 9 लाख गायींना चारा घातला. किती? 9 लक्ष गायी घरी.
5000 वर्षांपूर्वी या देशामध्ये एक लाला जन्माला आला, लाला ज्याला आम्ही भगवान गोपाल कृष्ण म्हटलं, त्याने 9 लाख गायींना चारा घातला. परंतु 5000 वर्षाच्या नंतर यादव कुळामध्ये एक लालू जन्माला आला. कोण जन्माला आला? लालू जन्माला आला, गायींचा चारा खाऊन गेला. दादा, एवढी वाईट परिस्थिती या देशामध्ये आहे. अब गली गली में घूम रहे गौ माता के हत्यारे, हे कान्हा कान लगा कर सुन ले, गौ मा तुझे पुकारे, गौ माता तुझे पुकारे. प्रभु आप बिना इस करुणा स्वर को कौन है सुनने वाला. हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला. एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करून गौमातेचा जयकार लावा. जय बोला गौ माता की. चला धन्यवाद.